तर या बघा आपल्या मस्त ज्वारीच्या पिठाच्या खुसखुशीत अशा कापण्या. हे बघा, तुम्हाला आवाज येतच असेल, अजून तरी थोड्या गरम आहे पण खूप खुसखुशीत झालेल्या आहेत. मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते की ते आतून खुसखुशीत. हे बघा, लगेच अगदी तोंडात घातल्याबरोबर ह्या कापण्या विरघळतात. तर नमस्कार, मी अनिता, anita kedar's recipes मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या. खूप छान होतात आणि झटपट अगदी सोपे आहे, नक्की करून बघा. तर चला बघूया त्या कशा बनवायच्या आहेत ते. आषाढ स्पेशल खुसखुशीत अशा ज्वारीच्या पिठाच्या कापण्या बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे दीड वाटी गूळ किंवा दीड कप गूळ घेतलेला आहे आणि तो आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर हे तुम्ही जर तुम्हाला आता प्रमाण पाहिजे म्हणून मी हे लगेच दाखवते, नाहीतर रात्रभर जर पाण्यात गूळ ठेवला तर तो सहज विरघळतो. आणि एक वाटी पाणी घेतलंय बघा, दीड वाटीसाठी एक वाटी पाणी घेतलंय, तिन्ही वाट्या सेम आहे किंवा तुम्ही कपने मोजू शकतात. आणि माझी ही वाटी म्हणजे मी प्रत्येक वेळी सांगते कपाच्या प्रमाणात आहे. तर आता हे मी गॅसवर ठेवते. आता ही मध्यम गॅसवर मी हे विरघळवून घेते. सतत हलवत असं बारीक गॅस करून पटकन विरघळेल आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही वजनी म्हणाल तर हा तीनशे ग्राम गूळ आहे, तीनशे ग्राम गूळ आपल्याला घालायचा आहे. आता पुढे मी पीठ किती घ्यायचं तेही दाखवते. आता इथे तुम्ही बघू शकता गूळ साधारण विरघळत आलेला आहे. मी गॅस बंद करते आणि हे पाणी पूर्णपणे हलवत हलवत असं थंड करून घेते. कसला आवाज आला बघ. आता इथे थंड करण्यासाठी मी बघा पाण्यात ठेवलंय. आपण जे गुळाचं पाणी करून घेतलंय ते अजिबात पाक वगैरे बनवायचा नाही. आता हे मी पूर्ण थंड करून घेते. आता इथे बघा आपण असं हात घालू शकतो, एकदम पूर्णपणे थंड झालेलं आहे पाणी. आता इथे मी तडका पॅनमध्ये पाच टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवते. तेल गरम करायला ठेवलं आहे, तो आपण पिठं बघूया. आता इथे मी दीड कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे दीड कप, आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट आणि खुसखुशीत अशा कापण्या होतात. आता हे मी पूर्णपणे चाळून घेते.
आता यात आपल्याला गोडीचा पदार्थ आहे, गोडी आणखी वाढावी म्हणून पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे, तर आपण हे सगळ्या पिठावर घालून घेऊया असं, त्यामुळे कापण्या खुसखुशीत होतात. आणि हे गरम चम गरम असल्यामुळे आपल्याला असं चमचाने आधी हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मग हाताला उगीच चटके बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे गरम आहे तर अगदी हाताने असं चमचाने चोळून घ्या, हात घालू नका. आता हे बघा थंड झालेलं आहे, त्यात आपल्याला काय घालायचे, एक चमचा बडीशेपची पावडर, याने कापण्या छान लागतात. आणि मी इथे अर्धा चमचा दालचिनीची पावडर घालते, याचा पण स्वाद आणि छान लागतात हे. आता हे पूर्णपणे आपण असं मिसळून घेऊया, म्हणजे तेल पण लागेल सगळ्या पिठाला, कापण्या खुसखुशीत व्हायला मदत होईल. असं पूर्ण चोळून घ्यायचं आहे. तेल आपलं आता संपूर्ण पिठाला चोळून झालेलं आहे. आणि आता आपल्याला घालायचं आहे यात गुळाचं पाणी. गुळाचं पाणी असं गाळून घालायचं आहे, म्हणजे गुळात जो उसाचा कचरा वगैरे किंवा काही खडा असतो तो निघून जातो. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आणि हे बघा गूळ, आपलं गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ याला पाणी कमी जास्त होऊ शकतो. तर हे बघा आपलं पाणी जास्त झालेलं आहे, म्हणजे गुळाचं, कारण जेव्हा ते गहू पिकवतात तेव्हा त्या पा जेव्हा पाऊस किंवा हे पडतं तेव्हा त्याला पाणी कमी जास्त होतं, तर त्यामुळे आपण हा अंदाज हे होऊ शकतो आपला. तर आता आपण यात पुन्हा अर्धी वाटी मिक्स पीठ घालूया, ज्वारी आणि गव्हाचं पीठ. आता इथे मी ज्वारीचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते मिक्स करून आता आपण यात घालूया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा अगदी परफेक्ट होणार आहे. अगदी चपातीचं पीठ भिजवताना पण बघा मी जरी तुम्हाला सांगितलं एवढंच लागेल, पण कमी जास्त होऊ शकतं, तेव्हा तुम्ही वरून पीठ घातलं तरी चालेल किंवा गुळाचं पाणी कमी झालं तर वरून गुळाचं पाणी थोडं घातलं तरीही चालेल. आता हे मी पूर्ण गोळा छानपैकी मळून घेते. आता इथे बघा आपला गोळा छानपैकी मळून झालेला आहे. आता हा आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत तेल तापत ठेवूया. तर मी हे तेल गरम केलेलं त्यातच ठेवते. आता इथे तोपर्यंत हा बघा माझ्याकडे पाहुणा आलेला आहे, त्याला जेवायला देते. म्हणजे रोज येतात, एक होता तो आत्ताच गेला, दोघं जण येऊन रोज जेवतात वगैरे. तर हे बघा असं माझ्या कावळे दादांचं जेवण त्यांना ठेवते मी. तर इथे आपलं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. पुन्हा पाहिजे तर असं एखादा मिनिटभर मळून घ्यायचं आणि त्यातला एक गोळा घेऊन आपल्याला लाटायचा आहे.
ते बघा, मी जेवण काढेपर्यंत कावळा उडून गेला, परत आला आणि मस्त जेवण करत आहे. मला याचा खूप आनंद होतो. तुम्ही सुद्धा असं जेवण ठेवत जा. हे बघा, दुसरा पण आलेला आहे. असे रोज दोन येतात ते. आता इथे मी एक गोळा घेतलाय, तो लाटून घेऊया. चपातीपेक्षा थोडासा जाडसर असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर असा थोडासा लाटल्यावर आधी आपल्याला काय करायचं आहे, यावर खसखस लावून घ्यायची. कोणी तीळ लावतं, कोणी खसखस लावतं, पण मी खसखसच लावते. गव्हाच्या पिठाच्या पण कापण्या मी दाखवलेल्या आहे. आता हे लाटून घ्यायचं. अगदी पीठ वगैरे काही लाटत नाही आणि अगदी सोपं लाटलं जातंय, जरा पण घट्ट असं काही नाही. आणि हे बघा, चपातीपेक्षा थोडीशी अशी जाडसर आपण लाटून घेतली आहे, एवढीच लाटायची. आणि आता आपण हे कापून घेऊया. शंकरपाळ्याच्या आकाराची आपल्याला कापून घ्यायची आहे किंवा काजू कतलीसारखी, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही कापू शकता. तर हे बघा, सहज आपल्या कापण्या कापल्या गेलेल्या आहेत. आता हे आपण काढून घेऊया अशा, आणि पुन्हा एक मी लाटून घेते आणि मग आपण कशा तळायच्या ते दाखवते. आणि आपल्याला पूर्ण पिठाचं प्रमाण लागलेलं आहे, दोन वाट्या ज्वारीचं पीठ आणि सव्वा वाटी गव्हाचं पीठ. आणि तुम्ही कसं भरतात त्याच्यावर पण आहे, आणि किंवा आपल्याला पाणी कमी जास्त हे लागतं. तेव्हा एकदम सोपी पद्धत आहे, घाबरून जाऊ नका. जरी पीठ पातळ झालं तरी वरून पीठ घालू शकतात. तर आता हे बघा, माझी दुसरी पोळी पण लाटून झाली आहे. आता इथे आपलं तेल तापलंय की नाही ते आपण चेक करूया, एक छोटासा टाकून. तर बघा, तेल तापलंय, मी गॅस बारीक केला. टाकताना गॅस बारीक करायचा आणि नंतर हाय मीडियम करायचा. तर आता आपण टाकतोय, तर गॅस मी कमी केलेला आहे आणि एक लगेच टाकून झाल्यावर आपल्याला तो हाय मीडियम करायचा आहे. बारीक गॅसवर तळायच्या नाही आहेत, नाहीतर त्या चिवट होतील. तर हे बघा, गॅस मी वाढवलेला आहे आणि आता हे आम्ही छान सोनेरी रंग येईपर्यंत अशा तळून घेते, हलवायच्या आहे. तो आधीचा तुकडा टाकलेला बघा, काढून घेतलेला आहे, छान लाल झालेला आहे, छान सोनेरी रंग आलेला आहे. आता परत गॅस बारीक करायचा आणि कापण्या काढून घ्यायच्या आणि बाकीच्या आपण टाकून तळून घेऊया. हे बघा, छान अशा झालेल्या आहेत आणि एवढ्या रंगावरच काढायच्या, कारण त्या गरम असतात, पुढे अजून लाल होतात. तुम्ही जर तेलातच जास्त लाल केल्या तर त्या मग काळपट दिसतील. तर अशा रंगावर काढून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा निथळून छान काढून घ्यायच्या आहे.
आता गॅस बारीकच आहे, तर आपण ह्या बाकीच्या पण घालून घेऊया आणि मग गॅस मीडियम करायचा. टाकताना बारीक ठेवायचा गॅस आणि काढताना बारीक ठेवायचा, म्हणजे आपली वस्तू परफेक्ट होते. काही अगदी भजीचा जरी तुम्ही करत असाल तरी टाकताना बारीक ठेवायचा आणि काढताना पण बारीक ठेवायचा. तर आता ह्या मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि इथे तुम्ही बघू शकतात आपल्या भरपूर अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. थोड्या गरम आहे, पूर्ण थंड झाल्यावर या तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवा आणि महिनाभर याचा आस्वाद घेऊ शकतात. तर हे बघा, एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा कशा छान झालेल्या आहे, खुसखुशीत एकदम. हे बघा, एक मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा खूप छान आणि चवीला पण एकदम अप्रतिम आणि हेल्दी आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या ज्वारीच्या पिठाच्या कापण्या नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच माझ्या छान छान रेसिपी बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.